नमस्कार, मी भरत शिवाजी शिंदे, सिन्नर तालुक्यातून उडान फाउंडेशनच्या माध्यमातून मी आज स्वरूप सेवा येथे आलेलो आहे. एक 2-3 महिन्यापूर्वी मोकाश सरांचा मला फोन आला की आम्ही आमच्या मधुरंगना प्रकल्पामध्ये मुलांचे जे वंचित घटक आहे समाजातले, अशा मुलांबरोबर आम्ही दरवर्षी दिवाळी साजरी करत असतो, तर तुमच्या नाशिक भागातून काही आदिवासी मुलं आम्हाला येऊ शकतील का? आणि मग मी त्यांना म्हटलं, सर नक्कीच येऊ शकतो, कारण आम्ही आमची उडान फाउंडेशन गेल्या 5-6 वर्षापासून आमच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या हरसूल भागातल्या ज्यांना दिवाळी माहिती नाही, दिवाळीचं दिवाळी माहिती नाही, अशा मुलांबरोबर आम्ही दिवाळी साजरी करायचो. अशा मुलांबरोबर मुलांना जर तुम्ही बोलवलं, निमंत्रित केलं तर आम्हालाही आनंद होईल. आणि खरोखर नंतर आम्ही त्याबरोबर फॉलोअपमध्ये राहिलो आणि सरांचा 2 महिने 1.5 महिन्यापासून संपर्क होता, त्याला यश आलं.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल भागातील जे तोरंगण म्हणून गाव आहे, तिथले आमचे जवळजवळ पाड्यावरचे जवळजवळ 44 मुलं आज या प्रकल्पामध्ये गेल्या 5-6 दिवसापासून इथं आलेले आहे. आणि कदाचित त्या मुलांनी, बऱ्याचशा मुलांनी पुन्हाही बघितलेलं नव्हतं, मोठमोठ्या बिल्डिंगही बघितलेल्या नव्हत्या. या बघायला या मधुरंगना स्वरूप सेवामार्फत आम्हाला बघायला मिळालं. आणि या संस्थेमध्ये झिरपे सर असतील, पटेल सर असेल, यांच्या माध्यमातून आम्हाला इथं ज्यावेळेस बघतोय आम्ही आज मधुरंगना जो प्रकल्प बघतोय, इथं एकदम घरच्यासारखे काळजी घेतली जाते. मुलांना उटणं लावणे असतील, दिवाळीचे फटाके फोडणे असतील किंवा दीपोत्सव आज बघितला आहे किंवा मुळशी धरणाच्या डॅमच्या परिसरात मुलांना आज निसर्गरम्य पर्यटन दाखवलं आहे. आणि उद्या कदाचित पुन्हा दर्शन आम्ही बघणार आहे. मेट्रोसारखं मेट्रो आज आमच्या मुलांनी बघितली नाही, मेट्रो काय प्रकार आहे, मेट्रोमध्ये कदाचित उद्या आम्ही प्रवास करणार आहोत. आणि खरोखर आज मी ज्यावेळेस मुलांशी बोलत बसलो तर मुलांची इच्छा नाही आम्हाला परत यायची. म्हणजे एवढे मुलं घरच्यापेक्षाही काळजी घेणारे मधुरंगना प्रकल्पामध्ये, स्वरूपसेवामध्ये झिरपे सर असेल, पटेल सर असेल आणि अजून बाकीचे सगळे ट्रस्टी असेल, यांच्यामार्फत आम्हाला जे आमच्या मुलांना या मुलांना ज्यावेळेस दिवाळी बघायला मिळाली आणि पुन्हा शहरी दिवाळी काय असते ही आज बघायला मिळाली. यांचं मुलं आयुष्यभर ही जी ट्रिप आहे, जी दिवाळीचा प्रोजेक्ट प्रकल्पात जे साजरी झाली, ही कधीच अविस्मरणीय राहील, कधीच विसरणार नाही. आणि यामार्फत मी सगळ्या प्रकल्पातील सगळे स्वयंसेवक असतील, सगळे टीमचं, सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या मुलांना संधी दिल्याबद्दल उडान फाउंडेशनच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. थांबतो.